चिंतनाशी गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळींनो, भरपूर मंडळींचा असा प्रश्न येतो किंवा सेवेकरांचा प्रश्न येतो की ताई, आम्ही रोजची नित्यसेवा स्वामींची करतो आहे, सगळ्या गोष्टी करतो आहे, उपाय तोडगे जे आहेत सगळ्या गोष्टी करतो आहे, पण तरी सुद्धा आमचे प्रश्न सोडवले जात नाहीत किंवा आमच्या प्रश्नांवर उत्तर मिळत नाही किंवा आम्हाला मार्ग मिळत नाही आहे, आमचे संकट ही कमी होण्यापेक्षा वाढतच चालली आहेत. तर नक्कीच यासाठी काय म्हणजे काय चुकत आहे का आमचं? तर हो, नक्कीच. कारण की आपल्याला सेवा तर करायचीच आहे, अखंड सेवा करायची आहे, त्याचबरोबर कुलदेवी कुलदैवत असेल, पितरांची सेवा देखील अखंडपणे चालू ठेवायची आहे. पण त्याचबरोबर आपल्याला वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या घराची रचना आहे की नाही याकडे पण लक्ष द्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या म्हणजे जे काही आपली वास्तू आहे, आपलं घर आहे, त्याचा जो काही मुख्य गाभा आहे, मुख्य पाया जो आहे तो म्हणजे आपला देव्हारा, देवघर देव्हारा, तो जर व्यवस्थित असेल तर नक्कीच आपल्या आयुष्यातले 50% प्रश्न आपल्या नित्यसेवेने तर 99% प्रश्न सुटतात, पण त्याचबरोबर 50% प्रश्न तुम्हाला बघायचे असेल तर आपले देवघर देव्हारा जर व्यवस्थित असेल, देव्हाऱ्यामध्ये देवी देवतांची मांडणी योग्य ते असेल आणि कुठल्या मूर्ती असायला पाहिजेत कुठल्या नाही पाहिजेत याबद्दल जर योग्य तुम्हाला माहिती मिळाली तर नक्कीच सांगते तुमच्या जे काही म्हणतात ना की बा, कारण कसं होतं, देवघर देव्हारा जर व्यवस्थित नसेल, त्यामध्ये भरमसाठ देवदेवतांची मूर्ती, फोटो, नाही नाही ते आपण देवदर्शनाला गेलेले फोटो वगैरे असतील, तर सगळ्यांची जर मांडणी केली असेल तर नक्कीच त्याचा दोष आपल्या कुटुंबाला लागू शकतो, भयानक दोष लागतो, अक्षरशः वंश सुद्धा खंडित होऊ शकतो, अशा प्रकारचे आपल्याला पाप लागू शकतात. त्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे, माहिती घेऊन आली आहे, अतिशय महत्वपूर्ण अशी माहिती आहे जी प्रत्येकाला उपयोगी पडेल असं आहे. कारण की कसं असतं, कधी कधी आपण गावाकडून शहराकडे आलो की आपल्याला म्हणजे कसं म्हणतात ना की चूल वेगळी झाली की आपल्याला देवघर देव्हारा सुद्धा वेगळा घ्यावाच लागतो, देवी देवतांची आपल्याला मांडणी घरामध्ये करावीच लागते, वास्तू वेगळी झाली, चूल वेगळी झाली की करावंच लागतं. त्यामुळे आपला देव्हारा कसा पाहिजे, कशा पद्धतीने पाहिजे आहे, नंतर त्याचबरोबर आपल्याला देव्हाऱ्यामध्ये कुठल्या मूर्ती पाहिजे आहेत किंवा कुठल्या देवी देवतांची मूर्ती असावी, कुठल्यांचे फोटो असावे, कसे असावे, याबद्दल भरपूर जणांना माहिती नाही आहे. त्यासाठीच नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला अखंड गुरूंची सेवा, कुलदेवी कुलदेवतांची सेवा करायची आहे, पितरांची सेवा अखंडपणे चालू ठेवायची आहे. पण कधी कधी काय होतं की आपले देव घरातलं देव्हारा देवघर जो आहे तो व्यवस्थित असल्यामुळे सुद्धा आपली सेवा फळाला येत नाही आणि कुठेतरी जी आपली सेवा फळाला यायला पाहिजे ती कुठेतरी अडकून राहते. त्याच्यामुळेच आपल्या केंद्रामध्ये दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपल्याला आपले घराची रचना वास्तुशास्त्राप्रमाणे देवघर कुठे ठेवला पाहिजे, कुठल्या दिशेला असायला पाहिजे, त्याचबरोबर कसा असावा आणि कुठल्या पद्धतीने असावा, मांडणी कशी असावी देव्हाऱ्याची, हे आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितलं जातं. आणि आजची जी माहिती मी त्या आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच तुम्हाला सांगणार आहे. मनाची याच्यामध्ये कुठला एकही शब्द माझा नसणार आहे, त्याच्यामुळे सर्व मार्गदर्शन आपल्या केंद्राप्रमाणे तुम्हाला मी पोहोचवत आहे तुमच्यापर्यंत.
कारण की कसं आहे, प्रत्येकाच्या गावामध्ये केंद्र आहेच असं नाही, प्रत्येकाला ती माहिती मिळतेच असं नाही. म्हणून आता आमच्या म्हणजे या व्हिडिओद्वारे थोडंफार म्हणजे हातभार का होईना तर तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी आणि तुम्ही सुद्धा तुमचं देवघर जर त्या पद्धतीने नसेल, आपल्या केंद्राप्रमाणे किंवा वास्तुशास्त्राप्रमाणे नसेल तर नक्कीच त्याप्रमाणे तुम्ही करून घेताल आणि नक्कीच तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी, संकट, समस्या किंवा काही शुभकार्य अडकून राहिली आहेत तर ती सुद्धा मार्गी लागतील. तर नक्कीच सर्वप्रथम तुम्हाला सांगते किंवा आपल्या देवघर देव्हारा जो आहे तो बघा आपल्याप्रमाणे सगळ्यात पहिले तुम्ही स्वामींचं अधिष्ठान जर तुमच्या घरामध्ये असेल तर सर्वप्रथम स्वामींचं अधिष्ठान पहिल्या पायरीवरती पाहिजे. आणि स्वामींच्या मूर्ती जी असेल किंवा कारण की ते ब्रह्मांड नायक आहेत, राजाधिराज आहेत, त्यामुळे त्यांचं प्रथम स्थान आहे. अवर्गातले ते देव असल्यामुळे त्यांचं स्थान सगळ्यात वरती येतं. त्याच्यानंतर ज्या पायऱ्या आहेत त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने म्हणजे दुसऱ्या पायरीवर कुलदेवी, कुलदैवत आणि भैरवनाथांचा टाक असेल. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने खाली गणपती बाप्पा, अन्नपूर्णा देवी त्यांची मूर्ती, नंतर महादेवांची पिंड आहे, नंतर इतर जे देवी देवतांची मूर्ती आहे ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर तिसऱ्या पायरीवरती जे काही यंत्र आहे, श्रीयंत्र, महामृत्युंजय यंत्र, कुबेर यंत्र, शंख असेल किंवा इतर अजून काही यंत्र असेल ते तुम्ही तिसऱ्या पायरीवर ठेवायचे आहेत. अशा प्रमाणे मांडणी आपल्याला करायची असते देव्हाऱ्याची. मी नंतर त्याला तुम्हाला सविस्तर माहिती सांगेल. जर तुम्हाला याच्यावरती व्हिडिओ हवा असेल, माहिती असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यावरती देखील व्हिडिओ करेल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजेच काय की आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुठल्या मूर्ती ह्या ठेवायच्या नाही आहेत की जेणेकरून आपल्याला त्याचे दोष लागू शकतात. तर सर्वप्रथम मी सांगते की बा आपल्याला ज्या वेळेस लग्न कार्यामध्ये वास्तुशांतीला किंवा कोणी कधी आपलं काही ओकेजन असेल तर आपल्याला ज्यावेळेस देव भेट देतात, देव भेटीला ज्यावेळेस आपल्या म्हणजे म्हणतो ना भेटवस्तूमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा इतर देवी देवतांची मूर्ती फोटो असतील, ते ज्यावेळेस भेटतात ते आपण देव्हाऱ्यामध्ये मांडायचे नसतात. हा आपला नियम आहे. आपल्या केंद्रात सांगितलं जातं की बा भेट आलेल्या वस्तू आपल्याला देव्हाऱ्यात ठेवायच्या नाही आहेत. तर त्यामध्ये आपल्याला देव्हाऱ्यात कुठल्या कुठल्या देवी देवतांची, इष्ट देवतांची ठेवायचे नाहीत फोटो मूर्ती, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. सर्वप्रथम भेट आलेले देव ठेवायचे नाही आहेत. त्यानंतर आपल्याला सापडलेले देव आणि देवघर सुद्धा, भेट आलेलं देवघर सुद्धा आपल्या घरात ठेवायचं नाही आहे. देवघर आणि आपल्या घरातली जी काही गॅस शेगडी आहे ती म्हणतात की बा आपल्या स्वखर्चाने स्वपैशाने असावी. म्हणून म्हणते की देवघर सुद्धा आपल्या स्वखर्चाच्या पैशाने असावं, कुणीही भेट दिलेलं देवघर घरात ठेवू नये असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर भग्न झालेले देव, भग्न झालेले देव म्हणजेच काय, तुम्ही ज्यावेळेस देवी देवतांना आंघोळ घालता त्यावेळेस बघा पाण्यात टाकून बघा, जर त्यातून बुडबुडा येत असेल तर नक्कीच तुम्हाला कळेल की कुठेतरी छिद्र पडलेलं आहे, चिरा पडलेले आहे, काहीतरी त्यांच्या म्हणजे हात तुटला आहे किंवा काहीतरी भंगला आहे, कानाचं म्हणजे चिरा पडल्यात किंवा काहीतरी झालंय, तर ते भग्न झालेले देव सुद्धा आपल्याला ठेवायचे नसतात. टाक असेल देवी देवतांचे तर त्यांचे चांदीचा जो थर असतो, चांदीचा वरचा पत्रा, तो सुद्धा कधी कधी निघून जातो आपण स्वच्छ करताना. तर नक्कीच तशा प्रकारे देव आपल्या देवाला ठेवायचे नाही आहेत. त्यानंतर बुडीत घराण्याचे देव, बुडीत घराण्याचे देव म्हणजे काय, ज्यांच्या घराचा वंश खंडित झालेला आहे त्या घराण्यातून जे म्हणजे त्या घराण्यातील जे काही देव आहेत ते आपल्याला देवघरात ठेवायचे नाही आहेत. त्यानंतर बक्षीस मिळालेले, तुम्हाला परत सांगते, बक्षीस मिळालेले देव जे आहेत ते आपल्याला देवघरात मांडायचे नसतात. आणि त्याचबरोबर शोकेशमध्ये सुद्धा शोपीस म्हणून सुद्धा तुम्ही देव्हाऱ्यामध्ये शोपीस म्हणून सुद्धा बघा खूप जण स्वामींची मूर्ती, गणपतीची मूर्ती किंवा इतर विठ्ठल रुक्मिणी असेल हे मोठमोठे शोकेशमध्ये सुद्धा शोपीस म्हणून ठेवतात. ते शोपीस म्हणून ठेवण्यासारख्या गोष्टी नाही आहेत, नक्कीच त्याप्रमाणे ठेवायचे नाही आहेत. नंतर पोकळ देव म्हणजे हलके मधून पोकळ असतात बघा, तसे देव ठेवायचे नाही आहेत. माशी लागलेले, नंतर लंगरच्या कड्या सुद्धा ठेवायचे नाही आहेत. नंतर शनिदेव आहेत, नंतर ते सुद्धा आपल्याला देव्हाऱ्यात पूजायचे नसतात. उभे असलेले देव, देव म्हणतात की बा फक्त विठ्ठल रुक्मिणी सोडले, विठ्ठल रुक्मिणी हे इष्टदेवता सोडले तर कुठलेही देवी देवतांचे हे उभे असलेले मूर्ती देव्हाऱ्यामध्ये नसाव्या. फक्त अपवाद आहे विठ्ठल आणि रुक्मिणी माता यांना उभे असले तरी चालतात, पण बाकीचे देव उभे असलेले नसावे. त्यानंतर आहे भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा एकत्र फोटो सुद्धा ठेवायचा नसतो आणि मूर्ती सुद्धा पूजायची नसते भगवान शंकरांची. भगवान शंकरांची फक्त पिंड म्हणजे लिंग स्वरूपामध्येच देवाऱ्यामध्ये पूजा अर्चा करायची असते. त्यानंतर आहे देवीचे पाय उघडे पडलेले जे असतात बा तसे फोटो पण आपल्याला म्हणजे त्याची सुद्धा देखील आपल्याला पूजा करायची नसते. नंतर घरामध्ये किंवा देव्हाऱ्यामध्ये युद्धाचे फोटो असलेले जे काही देवी देवतांचे फोटो ते सुद्धा ठेवायचे नसतात. मुंजाचा फोटो सुद्धा देव्हाऱ्यात पूजायचा नसतो. चांदीचा टाक असेल, तुम्ही चांदीचे टाक म्हणजे चांदीचे आपण हे टाक करून घेतो बघा चांदीचे, ते असावे. नंतर आपल्याला सांगितल्याप्रमाणे गुरु शिष्यांचा एकत्र फोटो नसावा किंवा मूर्ती नसावी. नंतर नागनंदी विरहित आपली पिंड असावी, जी आपली महादेवाची जी काही आपण लिंग स्वरूपात पिंड असते ती जी पिंड आहे ती नाग विरहित असावी. नाग गुंडाळलेली पण काहींच्या घरामध्ये मूर्ती पिंड असते ते तशी ठेवायची नसते. फक्त आणि फक्त महादेवांची जी काही पिंड आहे तीच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला गेले तर लग्नपत्रिका सुद्धा काही काहींच्या बघा काय करतात, लग्नपत्रिका सुद्धा वर्षानुवर्ष सुद्धा देव्हाऱ्यामध्ये किंवा देव्हाऱ्याच्या वरती किंवा तिथे ठेवलेल्या असतात, तसं सुद्धा ठेवायचं नाही आहे. आणि अजून एक गोष्ट, देव्हाराच्या वरती कधी पण जागा जी आहे ती मोकळी असावी, त्याच्यावरती भरमसाठ खूप जणांना सवय असते अगरबत्तीचा पुडा, मॅच बॉक्स, नंतर इथं देवी देवतांची अष्टगंध, हळद कुंकू सगळं देव्हाऱ्याच्या वरती ठेवतात. देवाच्या डोक्यावरती आपल्याला कुठलंही ओझं ठेवायचं नसतं, त्याने सुद्धा दोष लागतात. फक्त देवघर जो आहे तो कळस विरहित असावा, कळस देवाला नसावा, देवघराला नसावा. त्याचबरोबर देवघरावरती फक्त आणि फक्त पिरॅमिड असावं. आपल्या केंद्रामध्ये पिरॅमिड मिळतं, तुमचा देवघर जेवढा मोठा छोटा आहे त्याप्रमाणे तुम्ही ते पिरॅमिड ठेवू शकता. फक्त आणि फक्त पूर्ण मोकळी जागा असावी देवघरावरती आणि फक्त वरती पिरॅमिड असला पाहिजे, एवढंच.
नंतर घराला लावलेले म्हणजे स्टाईल म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे देवी देवतांचे फोटो असतात बघा, ते सुद्धा पूजायचे नसतात. नंतर लग्नात मिळालेले देव, तुम्हाला सांगितलं की भेट वस्तू जी मिळतात ते सुद्धा देव ठेवायचे नसतात. आणि अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की कुठल्या कुठल्या देवी देवतांचे फोटो ठेवायचे नाहीये. त्याचप्रमाणे एका समजा आता बाळकृष्ण आहे तर तुम्ही म्हणताल की बा सासूबाईंच्या भेटलेला, सासूबाईंच्या वेळेचा एक बाळकृष्ण आहे, माझ्या लग्नात भेटलेला एक बाळकृष्ण आहे, तर मी दोन्ही पुजतो, तसं नाही. कुठलेही देवी देवतांची ज्यावेळेस आपण देवघरात मूर्ती ठेवतो तर ती एकाच पूजा करावी. एका देवाचे दोन फोटो, दोन मूर्ती देव्हाऱ्यात नसावे. अशा प्रकारे भरपूर सारे फोटो होतात. आणि काही काहींच्या घरात तर अक्षरशः जे चांदीचे टाक आहे ते भरपूर प्रमाणामध्ये असतात, अक्षरशः 10-12 टाक असतात देव्हाऱ्यामध्ये. कोण कुठले कसे कसं वंश परंपरेने ते पूजत येतात, पूजत येतात, पूजत येतात, म्हणजे पूजा चालू आहे त्यांची. असेल तुमच्याकडे परंपरा तुम्ही पूजा करा, पण आपल्या केंद्रामध्ये सांगितलं होतं की फक्त आणि फक्त आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा टाक असावा, कुलदेवतांचा टाक असावा, म्हणजे खंडोबा आणि त्यांचा टाक असावा, नंतर भैरवनाथाचा टाक असावा. त्यानंतर जर तुम्हाला हे तीनच टाक असावे आणि जर ग्रामदेवतांची जर तुमच्या देव्हाऱ्यात पूजा होत असेल तर ग्रामदेवतांचा सुद्धा टाक केला तर सुद्धा चालतो. तर अशा प्रकारे हे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काय, पित्रांचा सुद्धा टाक केला जातो. म्हणतात की बा घरामध्ये पित्रांचे फोटो लावू नये असं सुद्धा आपल्या केंद्रात सांगितलं जातं. तर तुम्ही पित्रांचा जर टाक करून घेतला म्हणजे एका टाकाच्या स्वरूपात त्यांची जर पूजा तुम्ही देवघरात करू शकता पित्राचा टाक बनवून, ती सुद्धा आपल्याकडे म्हणजे केंद्रामध्ये सांगितलं जातं. तर अशा प्रकारे तुम्हाला या गोष्टी कळाल्या असतील की बा एका देवी देवतांचे दोन फोटो, दोन मूर्ती नसाव्या, एकच मूर्ती एकच फोटो असावी कुठल्याही देवी देवतांची. तर आता जर चुकून सुद्धा तुमच्याकडे मी जे सांगितले त्याप्रमाणे जर काही गोष्टी असतील तुमच्या देव्हाऱ्यामध्ये तर तुम्ही काय करताल किंवा घेताल एका पिशवीमध्ये सरळ आणि तुम्ही एका कुठेतरी झाडाखाली किंवा मंदिरात ठेवून येतात, तर तसं करायचं नाही. आपल्याला कुठेही देव कुठेही टाकून यायचे नाही, कुठे ठेवून यायचे नाही आहेत. तर आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीने पंचोपचार पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवून त्यांना आपल्याला विसर्जित करायचं असतं. कधी पण जर आता समजा तुमचे भंगलेले देव आहे, तुम्हाला बदलायचं आहे, नवीन टाक किंवा नवीन मूर्ती आणायची आहे, जुना मूर्ती किंवा टाक असेल त्याचं तुम्ही कुठे पण टाकून द्यायचं नाही आहे ते. तर तुम्हाला काय करायचं, एखाद्या ज्या दिवशी तुम्ही त्यांना विसर्जित करणार आहात त्या दिवशी सकाळी सकाळी देवपूजा झाली की समोर पाट चौरंग ठेवायचा, वस्त्र अंथरायचं, लाल वस्त्र, त्याच्यावरती तामण ठेवायचं आणि जी मूर्ती आणि फोटो आहे जे विसर्जित करायचे आहेत त्यांना आधी तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यांचे मंत्रस्तोत्र म्हणून अभिषेक केल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचा, हळद कुंकू पंचोपचार जी पूजा असते ती पंचोपचार पूजा करायची आहे. फुल हळद, हळद कुंकू फुल अष्टगंध अक्षता धूप दीप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला नैवेद्य म्हणून खडी साखरेचा किंवा गोडाचा नैवेद्य तिथे दाखवायचा आहे तुम्हाला. ते दाखवल्यावर तुम्हाला आरती वगैरे करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हातामध्ये अक्षता घ्यायच्या, अक्षता म्हणजे अख्खे तांदूळ घ्यायचे थोडेसे हातामध्ये घ्यायचे आणि एक विसर्जन मंत्र म्हणायचा आहे. तो म्हणजेच कोणता, यातु देवगणा सर्व पूजे मदाय पार्थिवा इष्ट काम सिद्ध्यर्थ पुनरागमनायास.
हा तुम्हाला मंत्र हातामध्ये अक्षता घेऊन म्हणायचे आहेत आणि त्या हातातल्या जे अक्षत आहेत त्या विसर्जन करण्याच्या मूर्ती फोटोवर टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर अक्षता एकदा आपण टाकल्या विसर्जनाच्या, त्यानंतर आपल्या देवी देवतांचं म्हणजे दर्शन घ्यायचं नाही. सरळ आपल्याला त्यांची म्हणतात की बा एक मूठभर तांदूळ घ्यायचे, त्याच्यामध्ये त्या एक कपडा घ्यायचा, कपड्यामध्ये पांढरा घ्या किंवा कुठल्याही कलरचा घ्या, पण स्वच्छ असावा. त्याच्यामध्ये मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यानंतर ते देवी देवतांची फोटो मूर्ती जी असेल त्याच्यामध्ये ठेवायचं, गाठ बांधायची आणि नदी पात्रामध्ये स्वच्छ जिथं वाहतं पाणी असेल त्या पाण्यामध्ये तिथे तुम्ही ते विसर्जन करायचे आहे देवी देवतांचे फोटो. अशा पद्धतीने करायचं असतं. जरी सुद्धा तुम्हाला कुठे दिसलं की बा झाडाखाली कुठे देव फोटो ठेवलेले आहे तर नक्कीच अशा प्रकारे त्याचं विसर्जन करा. आणि कोणाला जर सांगायचं असेल तर नक्कीच ही माहिती शेअर करा की देवी देवतांचे फोटो कुठले झाडाखाली मंदिरात ठेवू नका. नक्कीच आपण त्यांची मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा घरामध्ये केली असते आणि आपण ज्यावेळेस काम संपलं की कुठेही टाकून देतो, अशा पद्धतीने करू नका. शास्त्रोक्त पद्धतीने त्यांचं विसर्जन करायला शिका आणि सगळ्यांपर्यंत माहिती देखील पोहोचवा. तर अशा पद्धतीने तुम्हाला कळालं असेल की आपल्या घरातला देवघर देव्हारा पण स्वच्छ असायला हवा, आपल्या केंद्राप्रमाणे असायला हवा, तरच आपले त्यातले 50% प्रश्न तिथल्या तिथेच दूर होतात आणि आपल्या घराला काही दोष लागत ते दोष सुद्धा दूर होतात. कारण कसं आहे, फक्त सेवा करतोय सेवा करतोय सेवा करतोय असं नाही, पारायण करतोय, भरपूर काही गोष्टी करतोय, त्या तर गोष्टी आहेत, पण कधी कधी त्या गोष्टीने सुद्धा आपल्याला फळप्राप्ती होत नाही, दोष दूर होत नाही. तर कधी कधी काय होतं, आपल्या सगळ्या बाजूने आपल्याला विचार करावा लागतो. वास्तुशास्त्राप्रमाणे आपलं घर आहे का, जागेवर गोष्टी ठेवलेल्या आहेत की नाही, त्याचबरोबर देवघर देव्हारा जो आपल्या म्हणतात ना सगळ्या घरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी जी पसरवण्याचं काम करतो ते म्हणजे आपला देवघर देव्हारा, नक्कीच तो नीट ठेवा, व्यवस्थित ठेवा. आणि याच्यानंतर अजून काही माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ करून तुम्हाला माहिती पोहोचवेल. आणि नक्कीच आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.